नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण फलटणच्या मैदानावर आले. फलटणच्या मैदानावर गट क्रमांक 2 मध्ये सगळ्यात फरकान गाडी आली मित्रांनो. आणि एवढी भारी गाडी पाहिली की इथं माणसं जमली होती आणि संभाजीनगरवरून गाडी आली मित्रांनो. तर आपण त्यांचा नंबर वगैरे सगळं घेऊ. नाव सांगा तुमचं.
सांडू मिस्त्री, तळेगाव.
बरं, इकडचं मैदान आणि तिकडच्या मैदानात काय फरक आहे काय?
लय बदल आहे.
कसं काय?
इकडं बक्षीस जास्त आहे. तिकडं काय कमी आहे.
तिकडे किती बक्षीस असते काय?
50,000, 1 लाख पर्यंत.
50,000 मित्रांनो, तिकडे 50,000 बक्षीस असते. आणि तिकडे सेकंद असतं का?
हो, सेकंड.
बरं, ही मैदान कसं कळलं तुम्हाला इकडं यायला?
ते मोबाईलवर कळलं.
मोबाईलवर?
हा, ग्रुपला.
ग्रुपला डायरेक्ट फोन लावला का आयोजकाला?
हो.
काय काय म्हणला तुम्ही?
ते म्हणला मला याचं लोकेशन पाठवा. मग पाठवलं त्यांनी.
मित्रांनो, आयोजकांनी लोकेशन पाठवलं आणि संभाजीनगरवरून आलेत. रात्री किती वाजता आलता काय?
8 वाजायला.
8 वाजता?
हो.
गाडी कधी नोंदवली?
सकाळी 7ला.
बर, दुसऱ्या गाडात पळाली गाडी आणि फरकान गाडी लागली मित्रांनो. तुमचा नंबर सांगा जरा.
7350 156488.
7350 15 6488.
15 6488.
मित्रांनो, ह्याचं नाव काय आहे पहिल्याच?
देवा.
मग तिकडे कसं, किती फायनल आहेत का तिकडे सेकंद?
तिकडं तरी तरी 40 फायनल मारल्या.
40 फायनल. आणि बक्षीस कसं असते तिकडं?
31,000, 51,000, 71,000, 1 लाख.
बरं, आजचं इकडचं बक्षीस किती तुम्हाला माहिती आहे का?
हो.
किती आहे?
5 लाख रुपये.
मित्रांनो, 5 लाख बक्षीस आहे. आणि तुम्हाला 5 लाख बक्षीस म्हणजे इकडे लय मोठं वाटतंय कसं?
हो, लय मोठा.
5 लाख म्हणजे इकडं रेग्युलर आता कंटिन्यू चालूच आहे इकडे 5 लाख हे. बरं, आजचं इतक्या लांब ना बैल आला आता, आराम भेटला का बैलाला?
रात्री भेटलं फक्त.
रात्री?
हो.
कसं पळाला बैल आज?
बरं, चांगलं पळायला.
बरं, आता इकडं जर पैरा आलं समजा, इकडं समजा ह्या भागातनं जर तुम्हाला फोन आलं तर पैरा देणार का?
बघू आमचं नियोजन करून.
नियोजन करून.
हो.
मित्रांनो, बघू शकता बैल. जरा बैल बैल दाखवा थोडा. लखन आणि देवा, हे देव आहे ना?
देवा बाई. हो.
तर मित्रांनो, गट क्रमांक 2 मध्ये फरकान गाडी आली, लखन आणि देवा, बघू शकता. ही तिकडं म्हैसूर, ही पूर्णपणे म्हैसूरच की?
हो, म्हैसूर.